नमस्कार मित्रांनो, बघा मुंबई पोलीस शिपाई 12 जानेवारी म्हणजे आजच विचारलेला क्वेश्चन आहे. बघा क्वेश्चन आहे 1/12 अधिक 1/15 अधिक 1/20 बरोबर किती. बघा अपूर्णांकांची बेरीज करायची आपल्याला. बघा अपूर्णांकांची बेरीज करत असताना छेद समान करून घेणं आवश्यक असतं. बघा 12, 15 आणि 20 यांचा लसावी काढला पाहिजे छेद समान करण्यासाठी. बघा 12, 15, 20 चा लसावी येतो 60, म्हणजेच आपल्याला छेद 60 करायचा आहे. छेद 60 करण्यासाठी 12ला किती ने गुणावं लागेल, तर बघा 12 पंचे 60 म्हणजे 12ला 5 ने गुणल्यावर 60 येईल. खाली जर 5 ने गुणलं तर वर पण 5 ने गुणावे. आता बघा 15ला 60 येण्यासाठी किती ने गुणावे लागेल, तर 15 चौक 60 म्हणजे 15 गुणिले 4 करावं लागेल. वर सुद्धा 4 ने गुणायचं. बघा इकडं 20 त्रिक 60, बघा इथे खाली 3 ने गुणावं लागेल, वर पण 3 ने. बघा आता वर झालं 5 एके 5 अधिक 4 एके 4 अधिक 3 एके 3 भागिले बघा तुमचा छेद आलाय 60, म्हणजे छेद आपण कॉमन लिहूयात 60. आता बघा 5 आणि 4 9, 9 अधिक 3 किती आलं 12, 12 भागिले छेद आहे 60 म्हणजेच 12 एके 12, 12 पंचे 60, 1/5 हेच असणार आहे या क्वेश्चनचं फायनल आन्सर.
पाहुनी खुणा सोडती पुन्हा पातळे मनाची, पंख सोनेरी नवे लावूनी झेप ही आकाशी.
अशाच नवनवीन ट्रिक्स बघण्यासाठी पेजला फॉलो करा.